आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. चांदवड येथील मर्चंट बँक कॉलनी येथील नागरिकांनी कॉलनी परिसर व नवीन प्रशासकीय इमारत येथे जी रोपे तत्कालीन उपविभागीय अधिकारी चंद्रशेखर देशमुख व तहसीलदार प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद येथे लावण्यात आली होती, यापैकी काही झाडे जगली तर काही नाही. अशा मृत झालेल्या रोपांच्या जागी नवीन 5-6 फुटांची रोपे आणून लावण्यात आली. त्याचप्रमाणे मर्चंट बँक कॉलनीमध्ये देखील काही वृक्षारोपण करण्यात आलं. चांदवड मर्चंट बँक कॉलनी ही नवनवीन सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असते व चर्चेत असते. अशातच पावसाळा सुरू होताच झाडे लावण्याचा उपक्रम या कॉलनीतील सदस्यांनी हाती घेऊन नगर परिषदेच्या सहकार्यानं या रोपांची लागवड केली आहे. त्यामुळे अनेकांनी या ग्रुपचे सोशल मीडियाच्या माध्यमातून कौतुक केलं आहे. सदर वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाबद्दल या ग्रुपच्या सदस्यांसोबत चर्चा केली असता त्यांनी जनतेला आवाहन केलं आहे की जंगली रोपांचा वापर करा, जंगली रोपे लागवड करा, त्यांना पाणी देखील कमी लागते, जनावरे देखील खात नाही आणि प्रत्येकानं पावसाळ्यामध्ये अनेक वृक्षांची रोपे लावा. त्यातील ठराविक रोपे जगतात, पण असा उद्देश ठेवून त्या झाडांचे जतन करा की जतन केलेल्या झाडांची संख्या गृहीत धरा. हजारो झाडे लावलेत म्हणून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा एक झाड जगले यात सर्वांचा आनंद असतो, असे समाज कल्याण मर्चंट फाउंडेशन यांच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी जवळपास 50हून अधिक रोपांचं वृक्षारोपण करून त्यांना जाळी लावून पाणी देण्यात आलं. त्याचप्रमाणे राहिलेले सर्व वृक्षांचा आजूबाजूचा कचरा काढून त्यांची जोपासना करू आम्ही. पुढील काही दिवस झाड सक्षम होईपर्यंत त्यांची वाढ कशी होईल याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करू, असं सांगण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी नितीन फंगाळ, चांदवड.